हा मल्हार पाटील काय बोलले? दोन हजार एकोणीस ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होतं, तुम्ही आधी जावा, हळूहळू लपून लपून मी मागून येतो. म्हणजे आज जो बोबाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोटं आहे. तुम्ही सांगताय की साहेबांनी तुम्हाला ताकद नाही दिली, तुम्हाला जी कुठली पद पाहिजे ती साहेबांनी तुम्हाला दिली, पण तुमचं ठरलं कधी होतं? दोन हजार एकोणीस लाच ठरलं होतं. त्यामुळे यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? त्यामुळे लोकांना जे तुम्ही फसवताय, विकासाला गेला असं सांगताय, पण जेव्हा खऱ्या अर्थाने या परिसरातल्या लोकांना न्याय द्यायची वेळ येते, दुष्काळाची मदत देण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही तिथं लपून बसता. अहो, विम्याचा पैसा तुम्हाला मिळाला का इथं? विम्याची पैसे मदत मिळाली आहे? गेल्या वर्षी जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा त्याची मदत तुम्हाला मिळाली आहे? अरे मग विकास कशाचा तुम्ही म्हणताय? अरे फक्त नेत्याचा विकास झाला, तुमचा विकास झाला म्हणजे झाला असं नाही होत. खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचा विकास होण्याची जरूरत आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. कारण का या भारतामध्ये भाजपचं सरकार येणार नाही, येणार तर कुठलं, तर आपल्या विचाराचं सरकार येणार, इंडियाचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार.